बघा मुलांनो, दोन हजार तेवीस साली आलेला हा प्रश्न आहे. याच्यामध्ये ही जी आकृती दिलेली आहे त्यावरून विचारले रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. आता या प्रश्नाकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर यासारखे साधारणतः दोन तीन प्रश्न आपल्याला येतात. यासारखे शिष्यवृत्ती आणि नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल, पहिलं म्हणजे अंश छेदामध्ये लिहिण्यासाठी सुद्धा येतात याच्यावर प्रश्न. मग आपल्याला याच्यामध्ये सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा की याचे समान भाग झालेले नाही. आपण लिहितो एकूण भाग एवढे, त्यापैकी रंगवले एवढे. प्रत्यक्ष दिसताना असं दिसतंय का चार भाग केलेले आणि दोन भाग रंगवले, बरोबर? दिसताना काय दिसतंय का चार भाग केले आणि दोन भाग रंगवले, पण ऍक्च्युली समान भाग झाले नाही. जर तुम्हाला अंश छेदात लिहायचं असेल तर हे भाग काय आले पाहिजे, समान आले पाहिजे. बर का स्तवन? आता इथं असं लिहून चालणार नाही की चार भाग आहे एकूण आणि दोन भाग रंगवले, असं चालणार नाही. मग काय करावं लागेल, हे मोठे भाग आहे आणि हे छोटे भाग आहे, तर समान भाग करून घ्यावा लागतो. मग आपण समान भाग करून घेऊया. कसे समान भाग करायचे बघा. आता समान भाग झालेले आहेत, बरोबर? आता तुम्हाला सांगता येईल की समान भाग झाले, एकूण समान भाग झालेले आहेत आठ. किती भाग झाले एकूण? आठ समान भागापैकी रंगवलेले भाग आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आठ पैकी सहा भाग रंगवले तर शंभर पैकी किती? अशा पद्धतीने एकदा मांडणी केली. शेकडा किती म्हणजे शंभर पैकी किती. आणि बघा मग सहा अंश छेद आठ हा जो आहे शंभर, शंभर या ठिकाणी भागिले आहे, म्हणून आपण काय केलं, त्याला दुसऱ्या साईडला आणताना बरोबरच्या चिन्हाच्या दुसऱ्या साईडला आणताना आपण काय केलं, त्या भागाकाराचा काय केला, त्याचं चिन्ह बदललं, गुणिले शंभर केलं. मग आता संक्षिप्त रूप देऊया. आठनी शंभरला भाग जात नाही, परंतु बेनी बे त्रिक सहा, बे चोक आठ. आता चारनी तीनला भाग जात नाही, पण चारनी शंभरला भाग जातो. चार एक चार, चार दुने आठ, बाकी राहिली दोन, चार पंच वीस.
मग अंशामध्ये कोण कोण राहिले? तीन आणि पंचवीस. तीन गुणिले पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. आपली आपण ही जी क्रिया केली याचा उत्तर आलेला आहे पंच्याहत्तर. म्हणजे शंभर पैकी किती लिहायचे आपल्याला? पंच्याहत्तर. आता शंभर पैकी पंच्याहत्तर म्हणजेच किती टक्के भाग रंगवला आहे? पंच्याहत्तर टक्के भाग रंगवलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण रेखांकित भागाची शेकडेवारी काढली. रेखांकित भाग महत्वाचा आहे. समान भाग केल्याशिवाय रेखांकित भाग लिहिता येत नाही. जर रेखांकित भाग आठ पैकी सहा आहे तर रेखांकित न केलेला भाग आठ पैकी किती असणार आहे? दोन. आणि मग जर रेखांकित भाग पंच्याहत्तर टक्के तर रेखांकित न केलेल्या भागावर जर प्रश्न आला तर किती येईल रेखांकित न केलेला भाग? पंचवीस टक्के. किंवा तुम्ही डायरेक्ट घ्या ना घेणार आठ पैकी दोन तर शंभर पैकी किती, आणि परत याच पद्धतीने उत्तर आलं लक्षात. हा दोन हजार एकवीस सालचा प्रश्न आहे. आकृती दिलेली आहे, रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. सांगा आता रेखांकित केलेला भाग पहिले लिहूया अंशछेदामध्ये. एकूण भाग किती? आठ. मोजून घ्या वाटल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एकूण भाग किती? सहा, आठ. एकूण भाग आहे आठ, पण ते समान केलेले आहेत, याला महत्व आहे. समान भाग किती आहे? आठ. एकूण समान भाग किती आहे? आठ. आठ पैकी रेखांकित किती केले? दोन. आठ पैकी दोन याची शेकडेवारी काढायची आहे. म्हणजे शेकडेवारी म्हणजे शंभर पैकी किती. आठ पैकी दोन तर शंभर पैकी किती? आठ पैकी दोन तर शंभर पैकी किती? कारण शं आपण विचारलं शेकडा किती, शंभराला किती, शेकडेवारीचा अर्थ काय? शंभर पैकी किती. मग आपण लिहिलं शंभर पैकी किती. मग हा जो आहे दोन अंश आठ पुन्हा खाली लिहून घेतला. हा शंभर जो आहे तो भागिले होता, बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे येताना तो काय झाला? गुणिले झाला. आणि बरोबर इकडं कोण राहिलं? फक्त चौकट राहिली. चौकट मध्ये तुम्ही अक्षर पण टाकू शकता, A B C D X Y Z काही पण टाका. चौकट म्हणजे ती गोष्ट आपल्याला माहिती नाही, शंभर पैकी किती आपल्याला माहिती नाही. मग बे एक बे, बे चौक आठ, चार एक चार, चार दुने आठ, बाकी राहिली दोन, चारा पंच. मांशात कोण राहिलं? एक गुणिले पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, छेदात कोणीच राहिलेले नाही. म्हणजे एक्स बरोबर किती उत्तर आलंय? पंचवीस. मग एक्स बरोबर किती लिहूया?
पंचवीस. एक्स काढून टाकला, त्याचं उत्तर किती दिलं? पंचवीस. म्हणजे शंभर पैकी किती? पंचवीस. शंभर पैकी पंचवीस म्हणजेच पंचवीस टक्के किंवा शेकडा पंचवीस. आलं लक्षात? हे उदाहरण दोन हजार बावीस साली आलेले आहे. रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. शेकडेवारी म्हणजे काय? शंभर पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. पहिले रेखांकित भाग कसा लिहिणार तुम्ही सांगा अंशछेदात. एकूण रेखांकित भाग. आता बघा, पूर्ण पूर्ण नाहीये, अपूर्ण अपूर्ण म्हणजे अर्धे अर्धे रंगवले, इथं अर्धा रंगवला, इथं अर्धा रंगवला, इथं अर्धा रंगवला, इथं पूर्ण आहे अर्धा अर्धा, आणि हे रिकामे जे आहेत ते पूर्ण ठेवलेले. मग असं असताना काय करायचं, जर तुम्हाला रेखांकित भाग काढायचा आहे तर समान भाग झाले पाहिजे छेदामध्ये. मग एकूण भाग किती आहे पूर्ण? उभे आडवे चार कप्पे, उभे चार चारचे कप्पे, एकूण भाग आहे, एकूण भाग आहेत सोळा आहेत, सोळा चौरस आहे. पण त्यांचे काय केले? अर्धे अर्धे भाग केले. तर सोळा पूर्ण चौरसाचे अर्धे अर्धे भाग, प्रत्येक चौरसाचे दोन भाग, तर असे एकूण किती समान भाग झाले? सोळा चौरसाचे प्रत्येक चौरसाचे दोन भाग, असे एकूण सोळ दुने बत्तीस भाग झाले. एकूण भाग समान भाग घेतले आपण, एकूण समान भाग घेतले आपण बत्तीस. त्यापैकी आता हे जे बत्तीस आहे हे चौरस नाहीये, लक्षात ठेवा. चौरसाचे प्रत्येक चौरसाचे दोन भाग आहे, एकूण चौरस सोळा आणि त्याचे अर्धे अर्धे जे समान भाग केले ते एकूण समान भाग झाले बत्तीस. म्हणजे याचा सुद्धा अर्धा केला, याचा सुद्धा अर्धा केला, याचा सुद्धा अर्धा केला, एकूण असे केले तर किती भाग होतील? बत्तीस. बत्तीस पैकी रंगवलेले अर्धे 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 रंगवलेले भाग किती बघा, एक मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. बत्तीस पैकी रेखांकित केलेला भाग किती आहे? आठ. तुम्हाला अपूर्णांकाचं जे उदाहरण असतं त्याच्यामध्ये असे प्रश्न येतात की आकृती अशी दिलेली आहे, तुम्हाला समान भाग व्यवस्थित काढावे लागतील आणि समान एकूण भाग काढले आपण बत्तीस, त्यापैकी रंगवले आठ. मग रेखांकित भाग आले आपल्याला अपूर्णांकात मिळाला, आता आपल्याला तो कशात लिहायचा आहे? शेकडेवारीत लिहायचा आहे. तर शंभरास किती? शंभर पैकी किती? मग आपण काय करणार? हा जो आठ अंश छेद बत्तीस आहे म्हणजे बत्तीस पैकी आठ भाग रंगवले तर शंभर पैकी किती? बत्तीस पैकी आठ भाग रंगवले तर शंभर पैकी किती? हा जो शंभर आहे हा इथं भागिले आहे, तो इकडं गुणिले आणला म्हणजे इथं येताना तो काय झाला? गुणिले. मग रेषेच्या पलीकडे काय राहिलं?
चौकट. म्हणजे आपल्याला जे उत्तर काढायचं त्याला आपण एक्स म्हणूया की एक्स आपल्याला काढायचा राहिलाय. शंभर पैकी किती ते काढायचे. बत्तीस ने शंभरला भाग जात नाही, मग आपण याचं संक्षिप्त करू. आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, चार एक चार, चार दुने आठ, बाकी राहिली दोन, चारा पंच वीस. म्हणजे एक्स बरोबर किती आलाय? एक्स बरोबर किती आला? पंचवीस. मग इथं लिहूया आपण, एक्स काढून टाकला, एक्सच्या जागी उत्तर लिहिलं शंभर पैकी पंचवीस, म्हणजेच किती? शंभर पैकी पंचवीस म्हणजे किती शेकडेवारी आली? पंचवीस टक्के. शंभर पैकी पंचवीस काय आणि शंभर टक्के काय, दोघांचा अर्थ एक.